असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी नितीन पाष्टे या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर सुप्रभात मंडळी, महाडमधून सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तर आता आहे मित्राच्या घरी महाडमध्ये आणि इथून आम्ही चाललो रायगडला. रायगडला श्री छत्रपती shivaji maharaj यांचं दर्शन घेण्यासाठी. आणि आज रायगडला अचानक का जातोय तर सांगतो तुम्हाला. तर आज आहे स्वप्नीलचा वाढदिवस. तर सर्वप्रथम आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीकडून स्वप्नीलला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि रायगडला जाण्याचं हेच निमित्त आहे की स्वप्नीलच्या वाढदिवसानिमित्त स्वप्नील दरवर्षी जातो ना, आणि याच्या मागचं कारण असं
दरवर्षी. कारण असं काही नाही, पहिल्यापासून एक म्हणजे बाबा
हा बघ, हा बघ.
शिवप्रेमी.
केलेला ना? हा, तेच आता निघालोय.
शिवप्रेम असं नाही, पण आहे रायगडाला घेऊन तेवढी ओढ आहे की बाबा आपला प्रत्येक आनंद, प्रत्येक दुःख रायगडासोबतच.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
हां, तर आत्तापर्यंतच्या माझ्या लाईफ जर्नीमध्ये असा पहिला मुलगा मी पहिला असेल की वाढदिवसाच्या दिवशी ऑफिसमधून रात्री किती पण सुटलेला असू दे, रात्री आदल्या दिवशी तो ट्रेन पकडून सकाळी दर्शन घ्यायला जाणार. आणि हिला छान असा एक्सपिरियन्स आहे बायकोला ना, न सांगता किती वेळा निघून गेलाय.
हा, खूप छान, खूप छान. मला माहिती पण नसतं की बाबा हा कधी कुठे जाणार आहे. आणि रायगडच्या बाबतीत तर नाही. हम्म, सगळ्या गोष्टी बाजूला आणि raigad एकीकडे असं असं असतं त्याचं. त्यामुळे आता त्याच्याबरोबर निघालोय.
आणि इथे आणि इथे आहेत आमचे महाडचे आमदार नगरसेवक भावी तर हे हा चेहरा <laughs> हा चेहरा पाहू शकता तुम्ही, मनोज रेशीम, आणि हे आहेत प्रोफेशनल टॅटू आर्टिस्ट आहेत स्वतः.
तर करूनच टाका आता. टॅटोग्राफर.
तर यांच्या गाडीतून चाललो आहे आपण.
हो,
हां, तर आता आम्ही फोर व्हीलरमधून चाललो आहे. तर आज आपण काय रुस्तम नेत नाही आहे, तर आम्ही चाललो आहोत रोपवेने आणि बघूया रोपवेने रायगडचा नजारा पाहूया. तर चला आता आपल्या प्रवासाला सुरुवात करूया.
वा वा,
हम्म, नमस्कार.
हे इकडनं बस.
ब्लॉग मध्ये येतोय तुम्ही. आता इकडे, आता इकडे कॅमेरा, आता इकडे कॅमेरा.
तर आमच्यासोबत आता जॉईन झाले आहेत Shubham the builder.
Hi,
Happy birthday
thank you thank you.
<laughs>
Bob the builder नंतर Shubham the builder.
Shubham the builder. तर आता आम्ही निघालोय पुढे रायगडाच्या दिशेने आणि हा महाडमधला रस्ता आहे. तर इथून किती किलोमीटर असेल? पंचवीस तेवीस किलोमीटर.
तेवीस
आणि रस्त्याचं काम बरंच चालू आहे.
थोडा परत झालं बरोबर.
तर आता आपल्याला सगळं हे काचा वगैरे लावावं लागणार आहेत.
बरं बाईक नाही अजून.
आणि जर तुम्ही येत असाल तर मानगाव मार्गे आलात तर रस्ता थोडा चांगला आहे. आणि इथून अजून रस्ता बनतोय, म्हणजे काम चालू आहे.
खूप चांगला आहे.
हा मोठा बांधणार आहे.
तर समोर आपल्याला दिसतोय तो आहे raigad. आता आम्ही एक पाच ते दहा मिनिटामध्ये बेस पॉईंटला खाली पोचू रोपवेच्या इथे, आणि पार्किंग वगैरे करून नंतर रोपवेने आपण जाणार आहोत वर. तर रोपवेमध्ये ट्राय करूया की थ्री सिक्स्टी शॉट यायला.
तर नमस्कार मंडळी, आम्ही आता raigad रोपवेच्या बेस कॅम्पला पोहोचलेलो आहोत. हे आमचे शुभम कळमकर, भावी महाराष्ट्र श्री, आणि हे बड्डे बॉय सोपा सोपान माऊली.
बर्थडे बॉय.
ही एडी जत्रा एकदा हसून दाखव. नीट नीट हस, नीट हस. आणि हे तुम्हाला तर माहितीच आहे, आत्ताच कालच्या दिवसात बारा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन.
नमस्कार. आम्हाला लाईक लाईक करा, शेअर करा. पूर्ण झालेले आहेत.
आणि मी मिस्टर मनोज रेशीम टॅटोग्राफर,
Tattoo artist, tattoo artist.
का काकांचे दाखवा, आम्ही या दुकानात थांबलोय वडापाव
आम्ही इथे थांबलोय नाश्ता करायला.
पाहुणे.
हे आमचे ओळखीचे काका आहेत, त्यांच्याकडे आम्ही वडापाव आणि नाश्ता करणार आहोत.
इकडे रायगडला आहे
तर आता आम्ही रोपवेच्या तिकीट काउंटरला स्कॅनिंग झालं. तर सिंगल तिकीट आहे दोनशे रुपये आणि रिटर्नचे साडेतीनशे रुपये. आणि इथे आहे ना दोन प्रकारचे रोपवे आहेत. एक तर जी माणसांची ने आण करते आणि दुसरं म्हणजे मटेरियलसाठी सुद्धा, कारण इथे जी रोप गडावर कामं चालू आहेत रायगडावर. तर हे पाहू शकता इथे ही दुसरी ट्रेल आहे, इथे वॉशरूम आहे जेंट्स लेडीज. तर इथे काही लोखंडाच्या वस्तू या रोपवेने वर नेणार आणि आपण अवघ्या पाच ते आठ मिनिटामध्ये रायगडावर पोचणार. तर बघूया आजचा आपला रोपवेचा रायगडचा प्रवास कसा होणार आहे. आणि आपल्याबरोबर ही सगळी मंडळी आहेत. तर हा गॉगल कितीचा? बत्तीस हजाराचा ना?
बत्तीस हजाराचा.
बत्तीस हजाराचा गॉगल आहे.
तीस हजार का गॉगल आहे का रे?
मनोज रेशीम, मनोज रेशीम the great याचा बघल आहे.
हा मनोज रेशीम, आपल्या भावाचा नाद नाही करायचा.
का साईड
तर हा संपूर्ण इथे रोपवेची लाईन वगैरे आहे. इथे रोपवे तिकीट काउंटर, इथे रोपवे वेटिंगसाठी आहे. जेव्हा सॅटर्डे संडे पब्लिक जास्त असतं तेव्हा रोपवेचा वेटिंग हॉल आहे हा. बघू शकता इकडे. थांब, त्याला येऊ दे ना. अरे त्याला पण येऊ दे, मग तिकीट त्याची पण. हा वेटिंग हॉल आहे आणि इथे सगळे लाईन्स वगैरे लावून, आणि आतमध्ये आहे ना एक प्रदर्शन टाईपसुद्धा आहे, म्युझियम टाईप, तर ते सुद्धा आपण बघूया. तर हे महाराजा शिवप्रतिष्ठान, शिवछत्रपती प्रतिष्ठान, शिवसृष्टी असं पुण्यामध्ये एक आशिया खंडातील सगळ्यात मोठा ऐतिहासिक थीम पार्क बनवणार आहेत. आणि त्याच्यामध्ये प्रकल्पाच्या पहिल्या फेजमध्ये रणांगण असणार, श्रीमंत योगी तर एक पुतळासुद्धा असेल, सिंहासनाश्वर असं नाव आहे, तर त्यांचे
मग कधी ते जाऊ शकतो आपण तिकडे?
तर ते पूर्वीचे कॉईन्स वगैरे सगळं या वस्तू असणार आहेत. नंतर अशा प्रकारचं प्रवेशद्वार बनवलं जाईल, भवानी माता स्मारक असेल आणि गंगासागर. आणि याचा वेळ जो आहे सोमवार ते शुक्रवार दहा ते पाचमध्ये आणि सार्वजनिक सुट्ट्या दहा ते सहा. आणि प्रवेश मूल्य विद्यार्थ्यांसाठी ऐंशी असं प्रवेश मूल्य. तर आता रोपवेसाठी वेटिंग करतोय. तर आमचे मनोज भाऊ वॉशरूमला गेलेत, ते येत आहेत, तर ते आल्यानंतर आपण हा पाहू शकता इथे रोपवे आहे.
म्हणे कुठे गेला? फोन कर.
मनोज रेशीम, महाडचे मनोज रेशीम यांनी लवकरात लवकर रोपवेच्या इथे यावे. रोपवे तुमच्यासाठी थांबून ठेवलेला आहे. मनोज रेशीम, मनोज रेशीम.
आता येतोय का?
तर मनासाठी आम्ही थांबलोय. मनोज रेशीम अनाउन्समेंट केले आहे.
तो कुठे बसलाय? जो तो
बघूया आता किती वेळात येतो आपण टायमिंग लावू.
तो वॉशरूमला गेलाय, तो आलाच नाहीये.
थांब ना, कुठे गेलाय
वॉशरूमला गेलाय, तो आलाच नाहीये. नक्की कुठे बसला?
आमचे मनोज रेशीम? इतक्या घाईत आले अनाउन्समेंट ऐकून की झिपच चालू होती.
अनाउन्समेंट ऐकलीस काय?
हे हे असे कारनामे.
अनाउन्समेंट ऐकलीस काय?
तू माईकवर अनाउन्समेंट ऐकलीस?
ए माईकवर अनाउन्समेंट ऐकलीस काय? काय काय
मनोज रेशीम महाडचे.
अनाउन्स केलं, आता तू ब्लॉक मध्ये येणार.
अरे मग तिकीट काढल्यानंतर इथे आपल्याला दाखवावं लागतं, रिचेक होतं. आणि पाहू शकता इथे रोपवेचे तीन कंटेनर आहेत. तर एका याच्यात सहाची कॅपॅसिटी आहे, सहा सहा बारा सायत्रिक अठरा. तर एका वेळेस अठरा जणं रोपवेने जाऊ शकतात आणि रोपवेने एका वेळेस वरून अठरा जण येऊ शकतात. तर आपल्या बेसमेंटपासून रोपवेच्या प्रवासाला सुरुवात झाली आहे.
आपल्या तर
श्री छत्रपती shivaji maharaj की जय, भवानी हर हर.
जय जय शिवाजी महादेव.
जय जय श्रीराम.
जय जय श्रीराम.
तर आपण आता टायमर लावूया किती वेळात पोचतोय. तर आता अकरा पस्तीस झाले, तर बघूया वर आपण किती मिनिटात पोचतोय. तर माझा हा दुसऱ्यांदा प्रवास आहे, तू पहिल्यांदा?
वरी नाही सावलीत लावले.
नाही, खूपदा आली आहे.
बऱ्याच वेळा मानायचं तर आपण
माझा असेल पन्नास साठ वेळा.
तुझा सेम
सेम.
कमी वेळा, जास्त येत नाही आम्ही रोपवेने, आम्ही
कमी वेळ
रोपवेने
चालतच जातो.
चालत जातो, बरोबर.
आम्हाला यावं लागतं, कारण आम्हाला सामान वगैरे घेऊन जायचं जायचं असतं, म्हणून आम्हाला यावं लागतं.
हा,
ओके, आम्ही आम्ही
रोपवेचा दोन वेळा आहे, रायगडला असं खूपदा आली आहे.
रायगडाच्या काय म्हणतात समाजकार्यामध्ये हे आमचे अग्रेसर असतात बंधू.
कधीच
आणि हा असताना रोपवेने येऊच शकत नाही, चालतच.
हा, चालतच. हा नवीन वाट काढून घेऊन येणार, जिकडून तुम तो चढेल पण आपल्याला चढता येणार नाही, अशा वाटेने घेऊन जाईल.
हा, आणि जो रोपवेने येईल त्याची इज्जत काढ.
तिथून आपल्याला सागर तुझ्या फार्म हाऊस जागा
तर आता थ्री सिक्स्टी शॉट घेऊया आपण रोपवे मधून.
कुठेतरी बघ असं. पाष्टे आहे,
तर आता अकरा अडतीस झालेत, पस्तीसला आपण सुरुवात केली होती ना, तीन मिनिटात,
पाष्टे आहे, पाष्टे.
चार मिनिटं. हा
हा तीन ते चार मिनिटात आपण गडावर पोचलोय.
मी पाष्टे,
आणि जिथे तुम्हाला चालत येण्यासाठी जर तुम्ही नवीन असाल तर दीड तास लागतो ना, नवीन असेल तर.
मनोज जोशी, शुभम.
हम्म चालत यायला.
आणि आपल्यासारखा न थांबणारा असेल तर चाळीस ते पन्नास मिनिटात फटाफट येऊन जातो, जास्तीत जास्त एक तास.
नाही, आम्ही आम्ही तिघ जण आलो गावावरून. आम्ही गावाला गेलो ना पाष्टे.
तर आक्या, तर आता आम्ही पोचलोय रायगडावर आणि इतक्या पटकन पोचलोय <laughs> जबरदस्त. आणि इथे raigad ropewayचा इथे तुम्ही फोटोज वगैरे सुद्धा क्लिक करू शकता. चला, आणि इथून रोपवे एंट्रन्स केल्यानंतरच गडावर जायच्या आधी इथे संपूर्ण कॅफेटेरिया आहे, इथे तुम्ही चहा नाश्ता जेवण सुद्धा करू शकता. तर रोपवेने वर आल्यानंतर इथेच आहे तिकीट काउंटर आणि तिकिटाचे दर आहेत प्रत्येक पर्यटकासाठी पंचवीस रुपये आणि परदेशी पर्यटकासाठी तीनशे रुपये.
तर रायगडावरील ही सगळी आपली गाईड मंडळी, तर आपण त्यांनाच विचारूया चार्जेस वगैरे किती असतात.
तर नमस्कार दादा, जय शिवराय. तर
जय शिवराय. छत्रपती shivaji maharaj की जय. जय. राजमाता जिजाऊ साहेब की जय. आपण आम्ही गेल्या पंधरा ते सतरा वर्षापासून इथे येणाऱ्या सर्व शिवभक्तांना गडाचं मार्गदर्शन करतो. कारण येणारी जी लोकं आहेत ही raigad इतिहासाच्या आवडीने आणि गडकिल्ले पाहण्याच्या दृष्टीने आवर्जून गडाकडे जास्तीत जास्त भेट देत असतात. कारण हा आपला चारशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे, हा जाणण्यासाठी, अवलंबून ठेवण्यासाठी, तो पाहण्यासाठी, त्या वास्तू पाहण्यासाठी या गडाकडे येत असतात.
काही पन्नास टक्के लोक या रोपवेच्या प्रवासा रोपवेने गडावर येतात, काही लोक पायऱ्यांवर येतात. जास्तीत जास्त लोक पायऱ्यांवर येतात. पावसाळ्याचा एक प्रसंग असा असतो की पाऊस धोधो पडत असतो, वारा पाऊस असतो, धुका असतो, याच्यातून मजा घेण्यासाठी या गडाकोटांवरती जास्त पर्यटक येत असतात. त्यांना आम्ही या गडावरती संपूर्ण ऐतिहासिक दृष्टीने गडाची माहिती समजून सांगतो. कारण जशी जशी ज ज्यांची पाहण्याची पद्धत आहे की ज्यांच्याकडे जसा वेळ आहे तसं तसं आम्ही किल्ला दाखवत असतो. किल्ला पाहण्याचे दोन तीन बजेटने आपण किल्ला बघतो. लोकांकडे वेळ कमी असतो, काही जणांना संपूर्ण किल्ला निहाळायचा असतो. ज्यांना कमी वेळात किल्ला पाहायचा आहे त्यांना वरती गडावरती नेऊन बालेकिल्ला दाखवून संपूर्ण किल्ल्याची आम्ही माहिती देत असतो. ज्यांना संपूर्ण किल्ला फिरायचा आहे त्यांना त्या त्या स्पॉटवरती नेऊन मग हिरकणी बुरुज असो, महादरवाजा असो, वाघ दरवाजा असो, किल्ल्याचं शेवटचं पूर्वेकडचं टकमक अशा ठिकाणी नेऊन आम्ही त्यांना गडाचं मार्गदर्शन करतो. हे गेल्या सतरा वर्षापासून इथले raigad संघटना काम करीत आहे आणि ही लोकांना गडाबद्दलची पूर्ण आवर्जून माहिती पोचवत आहेत. एवढी माहिती मी देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.
तर इथे वयस्कर वयोवृद्धांसाठी इथे डोली पालखीची व्यवस्था सुद्धा आहे. तर चार्जेस तुम्ही इथे आल्यावर या सगळ्या मंडळींना विचारू शकता. तर गाईड चार्जेस असतील किंवा हे डोली चार्जेस आहेत, तर तुमच्या सोयीप्रमाणे तुम्हाला किती काय माहिती हवी आहे तर इथे या गाईड मंडळींना भेटून तुम्ही चार्जेस वगैरे विचारू शकता. तर आता आपण जाऊया गडदर्शनाला सुरुवात करूया. आणि हा हिस्टॉरिकल ब्लॉग नाही, जास्त आपण याच्यामध्ये माहिती नाही सांगणार आहोत, फक्त दर्शन करून देवाला हार वगैरे चढून आपण पुन्हा परतीचा प्रवास करणार आहोत.
तर आपण आता चाललोय रायगडाच्या गडदेवी देवीला पाया पडण्यासाठी. तर समोरच आहे शिरकाई देवीचं मंदिर.
तर मंडळी, आमचं सुंदर असं raigad दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही परतीचा प्रवास करतोय. तर हा एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. आणि जर रायगडावर मधल्या दिवशी आलात तर सुंदर raigad तुम्हाला मनसोक्त पाहायला मिळेल. तर धन्यवाद सोपानचे, कारण त्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आलो होतो आणि महाराजांचं बोलावणं पण असतं तरच तुमचं येणं होतं, नाहीतर असंच किती नियोजन केलं तर तुमचं येणं होणार नाही. तर सुंदर असं जगदीश्वराचं मंदिर आणि समाधी पाहिली आम्ही. तर आता इथून आम्ही घेतोय निरोप. तर श्री छत्रपती shivaji maharaj की जय, जय भवानी, जय शिवाजी आणि हर हर महादेव. तर भेटूया अशाच एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर याच्यानंतरच्या इंटरेस्टिंग व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलवर स्टे ट्यून राहा. तर चला, राम राम.